नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घराच्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ का लिहिले जाते आणि त्यामागे काय कारण आहे की आपण दरवाजावर शुभ लाभ लिहितो, तसेच आपण शुभ लाभासोबत स्वस्तिक देखील काढतो, तर यामागे काय शास्त्र आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा छान छान माहितीचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळणार. तर सबस्क्राईब जरूर करा. घराच्या मुख्य दारावर शुभ लाभ का लिहितात, तर यामागे शास्त्र काय सांगते, चला बघूया. घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये दरवाजाशी संबंधित अनेक महत्त्वाचे नियम सांगण्यात आलेले आहेत. त्यामुळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडतो असे मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. असे मानले जाते की या उपायांचा अवलंब केल्याने कुटुंबातील लोकांची प्रगती होते आणि त्यांच्यामध्ये प्रेम हे टिकून राहते. शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्याद्वारे व्यक्ती प्रगती प्राप्त करू शकते. शुभचिन्ह हे त्यांपैकीच एक आहे. शुभचिन्ह म्हणजेच शुभलाभ आणि स्वस्तिक. तुम्ही अनेकदा घरांच्या मुख्य दरवाजावर शुभ आणि स्वस्तिक चिन्ह पाहिलेले असतील. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक मुख्य दाराच्या मध्यभागी आणि शुभ लाभ डाव्या आणि उजव्या बाजूस लिहितात. घर आणि मंदिरात केल्या जाणाऱ्या पूजेमध्ये सर्वात अधिक स्वस्तिक चिन्ह हे बनवले जाते आणि शुभ लाभ देखील लिहिले जाते. ही परंपरा अनेक शतकांपासून चालत आलेली आहे. तसेच प्रत्येक मंगल कार्याप्रसंगी स्वस्तिकासोबत शुभ लाभ लिहिण्याची फार जुनी परंपरा देखील आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला हळद कुंकवाने शुभ लाभ लिहिले जाते. शास्त्रानुसार शुभ आणि लाभ हे गणपतीचे दोन मुले आहेत. हिंदू धर्मग्रंथांमध्ये श्री गणेशाला प्रथम पूज्य मानले जाते आणि श्री गणेशाचे अपत्य हे शुभ व लाभदायक मानले जाते. घरात सुख आणि समृद्धी कायम राहण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभ लाभ लिहितात.
तसेच शुभ लाभासाठी घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक लिहिल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा कायम राहतो. याशिवाय घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. यासोबतच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक असलेले शुभचिन्ह श्री गणेशाचेच अस्तित्व निर्माण करते, त्यामुळे बाप्पाचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. याशिवाय ही चिन्हे वास्तूबाहेरील नकारात्मक ऊर्जा वास्तूबाहेर रोखून धरतात. आपल्या स्वस्तिक चिन्ह हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. मुख्य दरवाजावर लावल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा तर प्रवेश करतेच, पण त्याबरोबरीने आपल्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर देखील येते, हे सर्व मानलं गेलेले आहे. तर आपल्या घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेसाठी आणि घरातील सुख, समृद्धी, ऐश्वर टिकून राहावे यासाठीच आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, आपल्या दारावर आपण शुभ लाभ आणि स्वस्तिक हे चिन्ह काढले जातात. आणि हेच ते कारण आहे की आपण स्वस्तिक का काढतो आणि शुभ लाभ का लिहितो. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवावे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु त्याआधी मला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा अशीच नवनवीन माहितीसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.